बर, तयारी करताना गाळून करा हे सांगितलं मी. 100 विचार केले, 100 मधले 50 बाजूला काढा. 50 नको, हे तर प्रभावी वाटणार. 50 मधले 25 काढा, 25 मधले पुन्हा 15 बाजूला काढा. एकूण 100 पैकी 10च विचार सांगा. 10 मधले 5 सांगितले तरी चालेल, पण जे 5 सांगणार आहे तुम्हाला एक तासात बोलण्यासाठी 100 पॉइंट काढले, 100 मुद्दे काढले, 100 पैकी 10 सांगायचे, जमलं तर 10 पैकी पुन्हा 5 काढा, पण ते 5 मुद्दे मी इतके सविस्तर सांगणार आहे की ते लोकांना कळले पाहिजे, भावले पाहिजे, रुचले पाहिजे, पचले पाहिजे. अगदी शांत पद्धतीने सांगणार आहे. चांगला वक्ता तो असतो, तो किती बोलतो ते नाही, कसं बोलतो, एखादा विषय कसा पटवून देतो. चांगला वक्ता तो पोटातली गोष्ट पोट तिडकीनं ओठावर मांडतो. तुमचं भाषण लोकांना किती समजलं यावर तुमच्या भाषणाचे मार्क अवलंबून आहे. लय चांगले वचन सांगितले तुम्ही, लोकांना कळले नाही तर उपयोग नाही. तुम्ही केलेलं पाठांतर हे याचा अर्थ तुम्हाला माहित असला पाहिजे. अर्थेविन पाठांतर कासया करावे व्यर्थची मरावे घोपोनिया. अर्थाविना जर पाठांतर केलं तर ते कशाला केलं, व्यर्थच घोकून कशाला मरतो. संत वचन सांगताय, कशाला करताय? तुकोबारायांच्या ओळी आहे, का करताय ते पाठांतर? अशा पाठांतराला काही किंमत नसते ज्या पाठांतराचा तुम्हाला अर्थच माहित नाही. आणि पुढची एक महत्वाची गोष्ट सांगतो, पाठांतर भाषणात असावा त्यानं भाषणाची उंची वाढते, पण भाषण पाठ नसावा त्यानं भाषणाची उंची कमी होते. नीट आहे का? परत बोलतो, भाषणात पाठांतर असावं त्यानं भाषणाची उंची वाढते, पण भाषण पाठ नसावं त्यानं भाषणाची उंची कमी होते. भाषण पाठ करणं म्हणजे ते भाषण नसतंच. बरेच लोक कुणाकडून तरी लिहून घ्यायचं, स्क्रिप्ट तयार करायचं, कुठल्या तरी पुस्तकातलं जशाला तसं बोलायचं आणि ते बोलून दाखवायचं. ही पद्धत लहान लेकरांसाठी चांगली आहे, आपल्यासाठी नाही. कारण लहान लेकराला त्याचे स्वतःचे विचार प्रकट करण्यासाठी तेवढ्या विचाराच्या कक्षा त्याच्या रुंदावलेल्या नसतात, तेवढं त्याला जगातल्या अनेक घडामोडीवर त्याला बोलता येण्या इतपत तो परिपक्व नसतो, म्हणून त्याला काही गोष्टी पाठ करणं आवश्यक आहे. पण पहिली दुसरीच्या लेकरासारखं आपण भाषण पाठ करायचं नाही, पण भाषणात पाठांतर आलं पाहिजे. पाठांतरातल्या चार ओळ्या, गझल, कवितेच्या ओळी, शेरो शायऱ्या, काही निवडक टाळ्या घेणारे वाक्य, रीलचे वाक्य, रील आता आपण नवीनच म्हणू याला, है की नाही? रील्सचे वाक्य म्हणजे आपण रील्स बनवतो ना, त्या रील्स मध्ये काही वाक्य भारी भारी असतात आणि ते लोक स्टेटस ठेवतात. पाठीमागं माझं ते याला फार व्हायरल झालं बघा, आदमी ना कद से बडा होता है ना पद से बडा होता है, जो आदमी दूसरों के मुसीबतों में खड़ा होता है वही सबसे बड़ा होता है. एखादी चार ओळी आहे, एखादं छोटं वाक्य असेल, ते वाक्य मी आता एक बोललो, रील्सच वाक्य होतं ते कोणतं? भाषण पाठ केलेलं नसावं, त्यांना भाषणाची उंची कमी होते, पण भाषणात पाठांतर असावं, त्यांना भाषणाची उंची वाढते. हे आपोआप आलं, हे काय मी काही पाठ केलं नाही कुठलं. किंवा आणखीन एक वाक्य होतं माझ्याकडं, ते रील्सचं वाक्य आपण म्हणतो त्याला. मी शिवचरित्रावर व्याख्यान करताना ते आपोआप आलं माझ्याकडून आणि ते पण व्हायरल झालं. माझा लोक जे करतात ते माझ्या राजानं कधीच केलं नाही आणि माझ्या राजानं जे केलं ते जगात कुणाला जमलं नाही, म्हणून जगा वेगळा राजा छत्रपती शिवाजी महाराज. हे आपोआप आलेलं आहे. तुमचं वाचन वाढलं, तुमची बोलण्याची पद्धत, रोज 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 बोलायला लागलात की असे वाक्य सुचतील तुम्हाला वाचनातून, ते शब्द येतील आपोआप समोर, वाचनातून येतील, ऐकून येतील. म्हणजे चांगला वक्ता होण्याचे हे दोन महत्वाचे टॉनिक आहेत, वाचन आणि श्रवण. पण ते तुमचा हेतू निश्चित करा, कशासाठी वाचताय. याला म्हणायचं सहेतुक केलेलं वाचन आणि सहेतुक केलेलं श्रवण. वाचन आणि श्रवण या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. तुम्ही सातत्यानं हे बाजू जर लावून धरल्या ना तर तुमच्या वक्तृत्वात बदल होईल, व्यक्तिमत्वात बदल होईल.